जय शिवराय मित्रांनो, PM किसान योजनेच्या अंतर्गत जे काय शेतकरी अपात्र झाले होतं तर त्यांचं मुख्य कारण म्हणजे लँड सीडिंग. तर या प्रॉब्लेममुळं राज्यातील एकूण 4 ते 5 लाख एवढे शेतकरी अपात्र झाले होते. तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, PM किसान योजनेचा पुढील हप्ता अर्थातच 19वा हप्ता आज 24 फेब्रुवारी 2025 या दिवशी राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या अडचणी जर पाहायला गेलं तर जवळपास 4 ते 5 लाख एवढे शेतकरी लँड सीडिंग अर्थातच जमीन नावाने नसणं या कारणामुळे अपात्र केले होते. आणि आता असा जे काय असे शेतकरी तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले फार्मर युनिक कार्ड काढून घ्या. हे कार्ड काढल्यामुळं तुमच्या सातबाराला ऑटोमॅटिक आधार लिंक होणार आहे आणि हे आधार लिंक झाल्याच्या नंतर तुमचा जो काय लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे तर तो या ठिकाणी दूर होऊ शकतो. जे काय शेतकरी अपात्र झाले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठी संधी आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले फार्मर ID काढून घ्या. आता हे कार्ड काढत असताना राज्यातील राज्य शासनाच्या माध्यमातून एक नवीन नियम बदलण्यात आला. याच्यामध्ये पूर्वी जर तुम्ही पाहिलं असेल तुमच्या आधार कार्डाचा मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुम्हाला हे फार्मर ID काढता येत होतं, परंतु आता याच्यामध्ये बदल करण्यात आला. OTPत नव्हे तर बायोमेट्रिक पद्धतीने सुद्धा म्हणजे तुमच्या अंगठ्याच्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे तुमचे फार्मर ID काढू शकता. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे त्या शेतकऱ्यांनी अद्याप देखील आपले कार्ड काढले नव्हते. तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले कार्ड काढून घ्या आणि बायोमेट्रिकच्या पद्धतीने तुम्ही हे कार्ड काढू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कार्ड काढत असताना तुम्हाला महत्त्वाची जी काळजी घ्यायची आहे ती काळजी म्हणजे तुमच्या नावानं जेवढी काही जमीन आहे, एकाच शिवारामध्ये असेल किंवा 2 गावामध्ये जमीन असेल किंवा 3 गावामध्ये जमीन असेल तर असे सर्व गावांची जमीन मिळून तुम्हाला ते एकाच कार्डामध्ये घ्यायचे आहे. जर तुमचा एखादा गट विसरला किंवा एखादं नाव जर काय चुकीचं असलं तर तुम्हाला याच्यामध्ये बदल करता येणार नाही. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, हे कार्ड नेमकं काढण्यासाठी कंपल्सरी का केलं आहे याचं कारणच असं आहे की राज्यातील बहुतांश शेतकरी आहे की त्यांच्या नावानं जमीन असून देखील त्यांना PM किसानचा हप्ता मिळत नाही आणि ज्या शेतकऱ्यांच्या नावानं जमीन नसून देखील ते शेतकरी या योजनेचा लाभ घेत असतात. आता हे सर्व शेतकरी याच्या अंतर्गत ॲटोमॅटिक अपात्र केले जाणार आहेत. त्याच्यामुळं राज्यातील सर्व शेतकऱ्यांनी आजच आपले कार्ड काढून घ्या. आता तुम्ही पाहिलंच असाल PM किसानचे जे काय लाभार्थी आहेत बरेच लाभार्थी त्यांच्या नावानं जमीन नाही किंवा जमीन होती पूर्वी परंतु ती त्यांनी विकली होती, तरी पण त्यांना हे हप्ते चालू होते. तर अशा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आळा बसणार आहे. ते बोगस लाभार्थी याच्यामधून ॲटोमॅटिक अपात्र होणार आहेत. आणि जे काय नवीन शेतकरी आहेत की त्यांच्या नावाने जमीन असणार आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती परंतु अद्याप देखील त्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेममुळं त्यांना एकही हप्ता मिळाला नव्हता, तर अशा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठी संधी आहे. तर अशा सर्व शेतकऱ्याच्या अंतर्गत पात्र केले जाणार आहेत आणि त्या शेतकऱ्यांना येणारा पुढील हप्ता असेल हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, फार्मर ID काढत असताना तुम्हाला फक्त तुमचा आधार कार्ड लागणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचे सातबाराचे जे काय गट नंबर आहे तर हे गट नंबर लागणार आहेत. आता हे सर्व कार्डाची प्रोसेस केल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होत आहे, तो प्रश्न म्हणजे हे कार्ड नेमके आम्हाला कधी मिळणार आहेत. तर मित्रांनो, ह्या कार्ड मिळण्याची अप्रूव्हल देण्याची प्रोसेस चालू झालेली आहे.
ज्या शेतकऱ्यांनी रेव्हेन्यू सर्कलसाठी अप्रुव्हलसाठी हे कार्ड पाठवले होते, अर्थातच महसूल विभागामध्ये, तर त्या सर्व शेतकऱ्यांचे कार्ड या ठिकाणी अप्रुव्हल होताना दिसत आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे अप्रुव्हल देण्यासाठी कार्ड दिले होते, तर अशा सर्व शेतकऱ्यांना थोडा वेळ लागणार आहे, जवळपास एक महिना लागू शकतो. हे महिना उलटल्याच्या नंतर त्या सर्व शेतकऱ्यांना हे कार्ड मिळणार आहे. कारण की कृषी विभागाच्या माध्यमातून तेथील जे काही अधिकारी आहेत तर त्यांचं म्हणणं आहे की एवढे कार्ड वगैरे एवढे जे काही अप्रुव्हल आहेत तर ते आम्ही मोबाईल देऊ शकत नाही, तर आम्हाला लॅपटॉपची किंवा कॉम्प्युटरची सोय करून द्या. तर याच कारणामुळे त्या शेतकऱ्यांचे कार्ड रुकले आहेत. परंतु काही अडचण नाही, काही दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांचे कार्डसुद्धा अप्रूव्हल होणार आहेत. आणि हे कार्ड अप्रूव्हल झाल्याच्यानंतर ते तुम्हाला एक तर पोस्टाच्या माध्यमातून मिळेल किंवा तुम्ही ज्या ठिकाणी ऑनलाईन केलं होतं तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्हाला कार्ड मिळू शकतात. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट PM किसान योजना तसेच फार्मर युनिक कार्ड, किसान कार्ड ही या योजनेविषयी आपण जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्हाला याच्याविषयी काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.